अमोल सदर यांच्या मुलाचा वाढदिवस तसेच शेजारी वास्तव्याला असणाऱ्या हळदीच्या कार्यक्रमात दोन कुटुंबियांमध्ये हाणामारी झाली आहे. अमोल बबन सदर हे प्रबुद्धनगर, आंबेडकर चौक, सातपूर नगर या ठिकाणी आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहेत. अमोल बबन सदर यांचा व्यवसाय पेंटिंगचा असून ते कामानिमित्त नेहमीच बाहेर असतात. वीस मे रोजी सदर यांच्या मुलाचा वाढदिवस असल्याने त्यांनी छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलं. याच दिवशी परिसरामध्ये हळदीचाही कार्यक्रम होता. आकाश रामेश्वर शेजवळ व परिसरातील काही मुलांची या कार्यक्रमांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. सर्वांची समजूत काढून सर्वांना घरीही पाठवण्यात आलं, परंतु दहा ते पंधरा मिनिटांनी आंबेडकर चौकात आकाश याचा राग मनात धरून त्याच्याबरोबर पुन्हा शाब्दिक बाचाबाची करून शिवीगाळ करत त्याला मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आलाय. यामध्ये धारदार शस्त्राने वार करून जखमी करण्यात आले, तसेच लाकडी दांडक्याने देखील मारहाण झाल्याची तक्रार सदर यांनी सातपूर पोलीस स्टेशन येथे दिली. यामध्ये आरोपी यांनी संगनमत करून धारदार शस्त्र व लाकडी दांडक्याच्या सहाय्याने दगडांचा वापर करून सदर कुटुंबियांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केल्याचा आरोपही करण्यात आलाय. घटनेबाबत संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना घटना घडल्यापासून वेळोवेळी हॉस्पिटलमध्ये असताना देखील सविस्तर जबाबही देण्यात आला. यामध्ये संबंधित व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली. याबाबत कठोरात कठोर भूमिका न घेतल्यास पीडितांकडून आमरण उपोषणाचा इशाराही देण्यात आला. मात्र ज्या लोकांशी वाद घातला होता त्यातील काही संशयित आरोपींनी जिल्हा शासकीय रुग्णालयात धिंगाणा घातला. या संपूर्ण घटनेचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यातील काही युवक हे कोयता घेऊन सोशल मीडियावर दहशत निर्माण करण्याचाही प्रयत्न करत असल्याची चर्चा सुरू आहे. आपसात वाद होणे व तो वाद जीवावर बेतेल हे दुर्दैव जरी असले तरी जिल्हा शासकीय रुग्णालयात धिंगाणा घालून दहशत निर्माण करणं हे योग्य आहे का? यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करणार याकडे लक्ष देणंही गरजेचं. संबंधित फिर्यादी व आरोपी या दोघांवरही सातपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबतची अधिक माहिती फिर्यादी यांनी दिली.
चोवीसमध्ये माझ्या मुलाचा वाढदिवस होता आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आणि त्याच परिसरामध्ये हळदीचा बी कार्यक्रम चालू होता बाजूला. तर आमच्या वाढदिवसाचा केक वगैरे कापून सगळं काही झालेलं होतं, आमच्या कार्यक्रम संपला होता. आमचा हळदीचा कार्यक्रम चालू होता, काही मुलं तिथं नाचत होते. त्याच्यानंतर आम्ही आमच्या एक पाहुणे होते, काही पाहुण्यांचा जेवणाचा कार्यक्रम चालू होता. तर जेवणाच्या कार्यक्रमामध्ये काही पोरांनी तिकडे शिव्यागाळ चालू केला आणि तिथं काही मचमच केली, तर काही मुलांनी त्यांना समजूतपणा करून त्यांना तिथून पाठवून दिलं. तर मग त्यावेळेस रामेश्वर आकाश रामेश्वर शेळू यांच्या नाही का एक मुलगा समजवता समजवता त्यांनी आकाश आकाशच्या कानामागं मारली. संतोष विटकर यांनी आकाशच्या कानामागं मारली आणि तिथून निघून गेले. तिथून निघून गेल्यानंतर तरी या मुलांना आम्ही समजूत घातली का भांडणं त्यांना करू नका, जाऊ द्या म्हणून सोडून द्या. त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर वीस ते पंचवीस जण डायरेक्ट तिकडून दगडफेक करत झेंड्यामध्ये नाही का दगडं ठेवून दगडफेक करत आमच्याकडे हल्ला केला. आमचे लहान लहान मुलं तिकडं खेळत होते स्टेजवरती, काही लोक जेवण करत होते. हे बघण्यासाठी मी मुलांना आवरण्यासाठी मध्ये गेलो. मध्ये गे जातच माझ्यावर डायरेक्ट पंधरा ते वीस जणांनी माझ्यावर हल्ला केला. त्यात मला सात आठ जण एका कुशाल शिरसाट कुशाल शिरसाटने माझ्या हातावरती डाव्या हातावर तलवारीने घाव केला आणि विशाल विटकरने माझ्या डोक्यामध्ये कोयत्याने वार करून पाठीमध्ये पण एक मार मारहाण केली आणि दांड्यांनी मला काही पोरं मारत होते डोक्यामध्ये. आणि त्या त्याच्यासाठी वाचवण्यासाठी माझे भाऊ, माझी घरवाली, माझे सासू, माझे सासरे, पुन्हा माझा साला, माझा लहान भाऊ हे सगळे मदतीला माझ्या धावले. तर तेवढे वीस ते पंचवीस पोरांनी सगळ्यांनी त्यांच्यावर बी हल्ला केला. त्यानंतर मी त्या गंभीर तरी जखमी जखमीने पडला असताना माझ्या बायकोवर हल्ला केला. माझ्या भावाला सात आठ जण मारले होते, माझ्या सासूला दगडं मारले त्यांनी, माझ्या साल्याच्या हातावर एक जणाच्या असा वार केला आणि मी तिथंच पडलेलो होतो. त्यानंतर माझ्या बायकोला पण त्यांनी मारहाण केली. पोलिसांनी आमच्यावर अजून काहीच कारवाई म्हणजे त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही. आम्ही सगळीकडे जबाब दिलेले, अर्ज करून आम्ही पाठवलेले police commissioner, D S P शरणपूरला आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांकडे अर्ज दिले. सातपूर पोलीस स्टेशनला बी अर्ज दिला आहे. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये मी मोठ्या साहेबांना भेटलो तर मोठे साहेब मला बोलले की आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. म्हणलं सर आमच्यावर एवढा हल्ला झाला, तुम्ही तीनशे सात त्याच्यावर लागू केली पाहिजे होती. माझ्या अजून काहीच कोणी अटक बी नाही केलं म्हणलं यांनी पोरांनी. तर म्हणे जर मारून टाकण्याचा प्रयत्न केला तर मग तीनशे सात लागते म्हणे. जर सरांनी मी बोललो म्हणलो सर माझ्या डोक्यामध्ये पाच टाके, हातावरती अठरा टाके, माझ्या भावाच्या मानेवरती वार केलेला, माझ्या बायकोचा हात तुटलेला, याच्यावरती अजून किती मारून टाकायचा प्रयत्न करायचा होता म्हणलं त्यांनी का तीनशे सात त्यांच्यावर लागू झाली असती म्हणून. तर ते म्हणे तू घरी आराम कर म्हणे, घर बघ म्हणे तुझं. मी त्यांना एवढं बोललो घरी म्हणलो माझी बायको नाही कोण नाही, लेकरू एक लहान मी याला घेऊन फिरतोय म्हणलं सर न्यायासाठी, मला न्याय पाहिजे म्हणलं. तर ते म्हणे आम्ही कारवाई करू म्हणे, तू जा म्हणे. त्यांना मग त्यांनी मला काही सहकार्य केलं नाही. त्यानंतर मी अर्ज घेऊन तिथं गेलो होतो पोलीस स्टेशनला. तर तिथल्या पोलिसांनी मला असं सांगितलं की असे शंभर जरी अर्ज आणले म्हणे तुम्ही तर काही फरक पडणार नाही म्हणे, जे व्हायचं तेच होईल म्हणे. अजून कोणी त्या पोलिसांचं नाव नाही माहिती मला, मी मला ते आम्हाला न्याय देतील मग सूर्यवंशी साहेबांनी ते म्हणे आम्ही यांच्यावर कठोर तर कठोर कायद्याने कारवाई करू म्हणे, पण यांना तयार नाही.
असं कोण बोललं तुम्हाला?
तर आता आम्ही कोणाकडे न्याय मागायचा, आम्हाला काही समजत नाही. आम्ही काय करावं आता? जिथं तिथं मला इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवायचं काम, बिना मोकळे मस्त फिरतात इकडं तिकडं. एकही अजून दहा दिवस झाले एकही आरोपी अजून अटक झालेला नाही तिकडं. ते म्हणतात आम्ही येतो, तुम्ही आम्हाला घरं दाखवा. प्रत्येकाचे घरं दाखवलेत मी त्या आरोपींचे, इथं इथं जे राहतात ते. एक दोन वेळेस गाडी आली म्हणतात सापडतच नाही घरी, सापडतच नाही. आता इथं आम्ही राहतो, इथं दरवाजावर लॉक लावून जातो आम्ही. आत्ता दोन दिवस झाले इथं आलोय आम्ही, याच्या पहिले तर आम्ही बाहेरच राहत होतो भीती भीतीने का आम्हाला परत मारतील म्हणून. आणि त्यांचं परत प्लॅनिंगच आहे असं का आम्हाला मारायचं, मारून टाकण्याच्या प्रयत्नामध्ये त्याशी आम्हाला ते आले होते. विनाकारण त्यांनी आम्हाला मारले. काहीच त्यांचा आमचा काहीच वाद नाही, त्या मुलांची माझी काहीच अशी दुश्मनी पण नाही की त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न का केला मला हे माहिती नाही. माझं फक्त काम, मी कामावर जातो, घरी येतोय. मला मला कुठूनच काही सपोर्ट नाही आणि मला पोलीसवाले पण काही सहकार्य करत नाही. त्या पोरांना अटक झाली पाहिजे होती आणि माझ्यावर जसे हल्ले झाले त्या हल्ल्यानुसार पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझ्या फक्त कायद्याने मला जे आहे ना ते सत्याने करा फक्त. मला काही खोटं नाटक नाही सांगायचं आणि खोटं नाटक मी बोलणार पण नाही. जे आहे ते सत्याने फक्त जे नियमाने होतं ते करा फक्त.
माझं नाव कुशल शिरसाट आणि मी या हळदीच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी. आणि बाजूला बड्डेचा पण कार्यक्रम होता आणि अमोल सदर यांच्या मुलाचा बड्डे होता. यांनी अ, जुना वाद हे खूप प्यालेले होते साहेब, खूप प्यालेले होते, फुल तिथं धिंगाणा पण घालत होते. यांनी जुना वाद माझ्यावर खुन्नस काढण्याचा प्रयत्न केला आणि यांनी म्हणजे डायरेक्ट मारण्याचा पण प्रयत्न केला साहेब यांनी. आणि क- मी माझा तर योगेश सदर यांनी घरात घरात पळत पळत गेला आणि तिकडून विशाल पवार पण आलं, तिकडून पळत पळत अं, तलवार घेऊन. योगेश सदर पण तलवार घेऊन आले. यांनी माझ्यावर जीव घेणा हल्ला केला. योगेश सदरने माझ्या डोक्यात तलवार टाकायचा प्रयत्न केला. मी तलवार माझ्या हाताने अडवली, माझ्या हाताला चौदा टाके आणि त्याच्यानंतर माझ्यावर मार हान हानपण केली एकदम. आणि अं, मा- अं, योगेश सदर, अं, विशाल पवार, अमोल सदर, निलेश सदर आणि आकाश शेजवळ, नागेश शेजवळ त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी ही माझी विनंती. तुमच्या पाया पडून सांगतो. यांनी माझ्यावर विचार करत त्यांनी अं, हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये येऊन सुद्धा तिथे तमाशा केला. माझ्याकडे व्हिडिओ पण, माझ्या हातात चौदा टाके पण आहे आणि अं, यांनी कोयतीचे पण फोटो आहे माझ्याकडं सर्व आहे. आणि मी सर्व सर्व मी डायरेक्ट पोलीस पोलीस साहेबांना विनंती करतो, यांच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी ही माझी विनंती साहेब. तुमच्या हातपाय जोडून सांगतो, यांच्यावर कठोर कठोर कारवाई ही. मला माझ्या घरी ब- रात्री एक वाजता दोन वाजता जाता का हा आला तुमचा पोरा भेटणारच आहे म्हणजे आज ना उद्या त्याला कापून टाकू, हे करून टाकू, असे धमकी देते घरचे. माझे घरचे घाबरले साहेब. मी माझ्या कामासाठी मी इकडे जातो बाहेर, मी कवर करू साहेब, मला सांगा एकदम तुमच्या पाय पडून सांगतो, यांच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी ही माझी विनंती साहेब.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.